आजचा दिवस हा राष्ट्रीय क्रीडा दिनाचा दिवस आहे. राष्ट्रीय क्रीडा दिनी विविध उपक्रम शासनातर्फे आणि विविध संस्थांतर्फे आयोजित केले जातात. स्वर्गीय आमदार विनायक निम्हण साहेब यांच्या पुढाकाराने आणि यांच्या सहकार्याने आपण दोन हजार चौदा साली एक तीन वर्ष हा उपक्रम राबवला होता. दोन हजार चौदा साली पण आपण विविध क्रीडा स्पर्धा आणि विविध उपक्रम राबवले होते. त्यानंतर पण हा प्रयत्न सुरू राहिला, पण काही कारणास्तव पुढं खंडित झालं. नंतर मग लॉकडाऊन वगैरे ह्या गोष्टी झाल्या. आता पुन्हा मागच्या दोन वर्षापासून श्री सनी निम्हण जे सनीज वर्ल्डचे सर्वेसर्वा आहेत आणि सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या एका दूरदृष्टीने की बाबा स्थानिक लेवलला खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे, विविध स्पर्धा वाढल्या पाहिजेत, त्या स्पर्धातून खेळाडूंना लाभ झाला पाहिजे, या उद्देशाने विविध उपक्रम आपण क्रीडा क्षेत्रामध्ये राबवतो. त्यामध्ये मागच्या वर्षी आपण तीन तीन सहा खेळांच्या स्पर्धा, सात खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यानंतर यावर्षी असं ठरलं की एकाच वेळेस सगळ्या स्पर्धा आयोजित करून, सर्व स्पर्धा आयोजित करून जे खेळाडूंना पण हे होतं आणि आयोजनामध्ये पण थोडंसं त्या द प्रत्येक महिन्याला एक उपक्रम राबवायचा. आणि ह्या राष्ट्रीय क्रीडा स्प राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून आपण जे महाराष्ट्राच्या खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक पदक विजेती कामगिरी केली त्यांचं आणि ऑलिम्पिकला पोचणं हे सुद्धा मोठं क मोठं दिव्य असतं, मोठं खूप मोठी त्या खेळाडूची कसरत असते, मेहनत असते. त्याच्या पाठीमागं एक खेळाडू जरी दिसत असला तरी अनेक लोकं त्या पा काम करत असतात. शिक्षक आहेत, शासन आहे, देणगीदार आहेत किंवा खूप काय असे लोकं असतात की जे त्यांना घडवत असतात आणि त्याला मदत करत असतात.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आपण एकतीस तारखेला बालगंधर्वला सकाळी नऊ ते अकरा ह्या वेळेमध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक विजेते आणि महाराष्ट्राला रि इंडियाला रिप्रेझेंट करणारे महाराष्ट्रातले पाच ऑलिम्पिकपटू यांचा सत्कार आपण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि धनराजजी पिल्ले यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेत आहोत. हे पुणे पूर्ण पुणेकरांच्या वतीने असल्यामुळे सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटनेतले यांनाही देखील आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि फक्त जे स्पर्धक आहेत ह्या स्पर्धकांपुरतं आपण हे मर्यादित न ठेवता स्पर्धकांना ज्या प्रशिक्षकांनी घडवलं त्या प्रशिक्षकांचा देखील आपण तिथं यथोचित तिथं सन्मान करणार आहोत. आणि जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्यांनी गेले एक तीस चाळीस वर्ष पत्रकारितेमध्ये ते काम करत आहेत आणि त्यांनी ऑलिम्पिक्स हा त्याचं वार्तांकन असेल किंवा असेल त्या अनुषंगाने आपल्या सामान्य नागरिकांपर्यंत ते पोचावं म्हणून असे ज्यांनी तो प्रवास हे केला अशा पत्रकारांचा देखील आपण तिथे सन्मान करणार आहोत. ह्याचं पूर्ण मूर्त स्वरूपाने हे स चव्हाण सर आपल्याला मार्गदर्शन करतील. तर मी आपल्या वतीने सर्वांना विनंती करतो की सर्व पुणेकरांना आपण हे आव्हान करून जास्तीत जास्त पुणेकरांच्या वतीने हा हे याचा लाभ घ्यावा, त्यांची का यशोगाथा त्यांना कळावी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जास्तीत जास्त पुणेकरांनी यावं असं आपण आव्हान करावं. त्यामध्ये काही विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी आहेत, काही प्रशिक्षक आहेत, त्यांनाही आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतो की त्यांनाही त्यांच्याशी वन टू वन इंटरॅक्शन करता येईल. ह्या अनुषंगाने आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन एकतीस तारखेला शनिवारी सकाळी नऊ वाजता बालगंधर्व रंगमंदिर इथे आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
दिवस सणजींचा आहे, सणजींनी बोलावा आणि तुम्ही लिहावं बातमी, कारण आम्ही मी नेहमी तिथे समोर असतो. आज थोडीशी भूमिका बदललेली आहे. हे तुम्ही सगळेच जण आपण एकमेकांना ओळखत आहोत, पण पहिलं म्हणजे माझ्यातर्फे दिलगिरी की माझ्यामुळे थोडंसं लेट झालं, अंदाज चुकला थोडा मुंबईवरून पुण्याला येताना गाडीचा. एकतीस तारखेला हा कार्यक्रम आपण करतो आहोत, परंतु याची सुरुवात जी आहे म्हणजे मी आज इथे काय याचं कारण साधं सोपं आहे की स्वप्नील कुसाळे जेव्हा पॅरिसमध्ये मेडल जिंकत होता तेव्हा ए बी पी माझ्यासाठी मी कव्हर करत असताना माझा फोन झाला आणि त्याच्यानंतर जर दुसरा फोन मला कोणाचा आला असेल तर तो प्रतापचा आला आणि प्रताप मला म्हणाला की संदीप स्वप्नीलशी बोलता येईल का? तर मी म्हटलं काय झालं, म्हटलं नाही म्हणे सनीजींना त्याचा सत्कार करायचा आहे आणि ऑलिम्पिकमध्ये म्हणजे शासनाने पुरस्कार डिक्लेअर करायच्या आधी दोन पाच दहा मिनटं झाली असतील मला प्रतापचा फोन आला की स्वप्नीलशी बोलता येईल का? आणि तुम्ही बिलीव्ह करा त्या दिवशी म्हणजे बहात्तर वर्षानंतर महाराष्ट्राचा खेळाडू मेडल जिंकतो आहे आणि एकमेव मराठी पत्रकार मी तिथं होतो. म्हणजे खरं म्हणजे आम्ही चार पत्रकार तिथे गेलो होतो. मी होतो, विनायक देवी होते, मंगेश वरोडेकर होता आणि आपले पुण्याचे तुमचे मित्र होते, दुधाणे होते, संजय दुधाणे होते. पण ते ऑलिम्पिकचा शूटिंग रेंज असं होतं की मुंबईचं ऑलिम्पिक असेल तर शूटिंग रेंज साताऱ्याला, म्हणजे दोनशे बहात्तर किलोमीटर दूर शूटिंग रेंज होती. म्हणजे आम्हाला रोज सकाळी साडेतीनला उठावं लागायचं आणि ट्रेन पकडून तिथे जावं लागायचं. तर ते काही जमलं नाही, या जणांना रिझर्वेशन वगैरे करता आलं नाही. त्यामुळे माझ्या सुदैवाने मी एकटाच तिथे होतो आणि माझ्यासमोर अख्खा एक स्वप्नील कुसाळे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं की ब्रेकिंग न्यूज आणि एकटा ताब्यात झाल्यावर जे काय होऊ शकतं. तर बिलीव्ह करा की माझ्यासाठी एवढा अभिमानाचा भाग होता की आपण कोणीही खाशाबा जाधवांचं मेडल पाहिलेलं नाही आहे. बहात्तर वर्षानंतर महाराष्ट्राचा खेळाडू जेव्हा एक मेडल जिंकतो त्यावेळी पत्रकार आणि तो मराठी पत्रकार त्या सभागृहात असणं त्याच्यासारखा रोमांच काही असू शकत नाही. आणि दहाव्या मिनिटाला सणजींचा फोन आल्यावर मग आमचे सगळे सुपरस्टार तिथे लाईन लागलेली असेल, वीस बावीस जण आम्ही होतो स्वप्नीलची इंटरव्ह्यू घेणारे. तर तीन तीन चार चार मिनिटाचं रॅशनिंग झालं होतं प्रत्येकाला की तीन प्रश्न विचारायचे, चार प्रश्न विचारायचे. आणि जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मी त्याला म्हटलं की असं असं <clears throat> पुण्यामध्ये तुझं जाहीर सत्कार करायचा, आणि दोन सेकंदसुद्धा घेतलं नाही. तो म्हणाला का हो मी आपण करूया म्हणे, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो ते झाल्यानंतर माझ्या लोक लक्षात असं आलं की मी सणजींना रिक्वेस्ट केली की पॅ आपल्या ऑलिम्पिकचं जे ब्रीदवाक्य आहे बॅरन पियर डी कुबर्तींनी म्हटलेलं आहे की मेडल जिंकण्यापेक्षाही हारजीतपेक्षाही तुम्ही कशी लढत दिली ही महत्त्वाची आहे. आणि आपले पाच खेळाडू ऑलिम्पिकमध्ये होते, त्यातल्या एकाने मेडल मिळवलं, त्याचा आता पूर्ण आता देशभर सत्कार चालू आहे, ठिकठिकाणी सत्कार होत आहेत. पण उरलेले जे चार खेळाडू आहेत त्यांना आमच्या छप्पन बाय आठ सेंटीमीटरच्या पानावर सुद्धा जागा मिळत नाही आता, कारण ऑलिम्पिक संपल्यावर आपण विसरून जातो, म्हणजे आपण नाही, एकंदरीत जी काही परंपरा चालू आहे. आणि मग सनीजींना आम्ही विनंती अशी केली की तुम्ही जर त्याला कॅश प्राईज देणार असाल तर आपण असं करू शकतो का की जे जे महाराष्ट्राचे ऑलिम्पिक वीर तिथे गेलेले आहेत, तर आम्ही हा प्रश्न ठेवला ते अजून दोन पावलं पुढे आले. त्यांचं असं म्हणणं होतं की मग खेळाडूंचाच का सत्कार करायचा, कोचचा का नसावा? मग त्याने सांगितलं की आपण कोचचा सुद्धा सत्कार करूया. सो पहिल्यांदा असं होतं की एकाच व्यासपीठावर ऑलिम्पिकचा विनर जो आहे तो त्याची कोच जी दीपाली देशपांडे आहे तिचाही सत्कार होतो आहे. आणि केवळ त्या दोघांचाच नाही तर जे ऑलिम्पिकला गेलेले आहेत आणि मेडल जिंकू शकले नाहीत परंतु मेडलच्या खूप जवळ आले तर त्यांचा सुद्धा सत्कार त्यांच्या कोचसहित आपण करतोय. तर मला असं वाटतं की आजवर ऑलिम्पिक झाल्यानंतरची ही देशातली जशी पहिली घटना असेल की केवळ ऑलिम्पिक मेडल नाही तर ऑलिम्पिकमध्ये गेल्यांचा सुद्धा रोख रक्कम देऊन आपण सत्कार करतो. मला असं वाटतं की हे आपल्या सगळ्या पुणेकरांसाठी भूषणावह गोष्ट आहे की एक चांगला पायंडा आपण पाडतो आहोत. आणि मला असं वाटतं की मी मला आठवतं मी जेव्हा पॅरिस ऑलिम्पिकमधले जे मेडल विनर आहेत आणि जे पॅरिस ऑलिम्पिकला खेळाडू धडकले होते अशा सगळ्या ऑलिम्पिक वीरांचा आपण महाराष्ट्रातला सत्कार करतो आहे. आणि त्याचबरोबर जागतिक पातळीवर ज्यांनी महाराष्ट्राची आणि देशाची आणबाण शान उंचवली या सगळ्या खेळाडूंना एकत्रित व्यासपीठावर आणण्याची इच्छा सनीजींनी व्यक्त केली होती आणि त्यांच्या पुढाकारातून आपण हा एकतीस ऑगस्टला कार्यक्रम घेतो आहोत. या कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे की जे ऑलिम्पिक विजेते, मेडल विजेते स्वप्नील कुसळे जे आहेत त्यांना आपण सन्मानित करतो आहोत रोख रक्कम देऊन. पण सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी आहे की खेळाडूंसहित आपण त्यांच्या कोचचं सुद्धा सत्कार करतो आहे. आणि मला असं वाटतं की देशातली अशा प्रकारची ही पहिलीच सत्कार सोहळा असा की जिथे एकाच व्यासपीठावर ऑलिम्पिकपटू आहेत, ऑलिम्पिकला सहभागी झालेले खेळाडू आहेत आणि या सगळ्यांना घडवणारे कोचही आहेत आणि ऑलिम्पिकला जाणारी जी भावी पिढी आहे त्या भावी पिढीला सुद्धा आपण सन्मानित करतो. तर मला असं वाटतं की सनीजींचा हा जो विचार होता की ऑलिम्पिक जी संस्कृती आहे, जागतिक क्रीडा दिन जो आपला राष्ट्रीय क्रीडा दिन, त्या दिवशी त्या दिनाचा औचित्य साधून आपण त्या सप्ताहामध्ये हा कार्यक्रम करतो आहोत. मला असं वाटतं ही एक कौतुकास्पद बाब आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आयोजित केलेल्या एकतीस तारखेच्या कार्यक्रमासाठी ऑल पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेते व महाराष्ट्रातून ज्यांनी ऑलिम्पिक्सला भारताला रिप्रेझेंट केलं अशा खेळाडूंचा पुणेकरांच्या वतीने एक भव्य नागरी सत्कार बालगंधर्व येथे शनिवारी एकतीस तारखेला सकाळी नऊ ते अकरा ह्या टा ह्या दरम्यान आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय धनराजजी पिल्ले साहेब आणि शुभहस्ते कार्यक्रम शुभहस्ते मुरलीधरजी मोहोळ आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होणार आहे. ह्यामध्ये पुण्यातील सर्व सर्वपक्षीय नेते, आमदार, नगरसेवक व विविध संघटनेचे खेळाडू असतील किंवा विविध खेळांच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य नागरी सत्कार असा होणार आहे. तरी मी सर्व पुणेकरांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून खेळाडूंचा जोश वाढवावा. आपली टॅगलाईनच तशी आहे की जल्लोष विजयाचा, अभिमान महाराष्ट्राचा. तर त्या अनुषंगाने आपण सर्वांनी कार्यक्रमाला यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
जल्लोष विजयाचा अभिमान महाराष्ट्राचा. जसं महा खेळाडूला एखाद्या की ज्यावेळेस तो एक पदक मिळवतो त्यावेळेस त्याला बाहेर किती सत्कार झाले तरी त्याच्या गावामध्ये, त्याच्या शहरामध्ये किंवा त्याच्या राज्यामध्ये त्याचं कौतुक करणं हे त्याला खूप अप्रूप असतं आणि त्याला खूप समाधान मिळतं. आणि हे याचाच विचार करून ह्या राष्ट्रीय क्रीडानिमित्त यावर्षीच्या सोमेश्वर फाऊंडेशनचे अध्यक्ष श्री समीन सनी निमन सर यांनी यावर्षी जे ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेत आणि जे आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये, जागतिक स्पर्धामध्ये ज्यांनी नेतृत्वदीपक आणि चांगली कामगिरी केलेली आहे अशांचा सत्कार करायचं ठरवलेलं आहे. यामध्ये स्वप्नील कुसळे या समारंभासाठी येणार आहेत. त्याचबरोबर प्रवीण जाधव जे तिरंदाजपटू चांगले आहेत त्यां ते या ठिकाणी येत आहेत. सर्वेश कुशारे जे ज्या जे ऑलिम्पिकला यावेळेस होते ते येत आहेत. आणि इतर दोघं जे होते ते साबळे आणि ते भारताच्या बाहेर स्पर्धेमध्ये बिझी असल्यामुळं ते येत नाहीत. त्याचबरोबर सातारची तिरंदाजी प्र आदिती स्वामी जी जिनं खूप कमी वयामध्ये म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी सिनियरमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल भेटलं, तिला आपण बोलवलं आहे. तेजस ओज ओजस एक त्या ठिकाणी येतो आहे. असं जे चांगले खूप चांगली कामगिरी केली, दर्जा जागतिक दर्जावरची जी कामगिरी केली अशा सर्व खेळाडूंना आपण या निमित्ताने बोलवलं आहे. माझी आपण स सर्वांना विनंती राहील, सगळ्यांना आव्हान राहील की या खेळाडूंचं कौतुक होणं आपल्या घरामध्ये, आपल्या शहरामध्ये होणं हे खूप मोठं त्यांना समाधान असतं. तर सर्व पुणेकर बालगंधर्व रंगमंदिरला शनिवारी सकाळी नऊ वाजता येतील असा मला अपेक्षा आहे.